शिंदे साहेबांना जो आत्ता आम्हाला एक घाव केलेला आहे, त्याचे हजारो घाव, त्याच्या बदल्यात आम्ही हजारो घाव देईल. त्यांनी एक खेळी खेळली, आम्ही 10 खेळी खेळू आणि त्याचे परिणाम शिंदे गटाला भोगायला लावू. अशा प्रकारच्या भूमिका निश्चितच समोरच्या काळात घेतल्या जाईल.
महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याशिवाय महाराष्ट्रात जनतेला तिसरा पर्याय देण्यासाठी तिसऱ्या आघाडीची जुळवाजुळव करण्यात आघाडीवर असलेल्या bachchu kadu यांना त्यांच्या जिल्ह्यातच मोठा झटका बसलाय. bachchu kadu यांचा खास माणूस त्यांना सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे. हे राजकारण कशामुळे घडलं आणि कोणामुळे घडलं हे सगळं जाणून घेऊ, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तिसऱ्या आघाडीची मोड बांधत असताना विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेल्या आमदार bachchu kadu यांना मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. परिवर्तन महाशक्ती आघाडीची मोड बांधत असताना विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या प्रहार जनशक्तीचे नेते बच्चू कडूंना निवडणुकीआधीच धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल हे बच्चू कडूंची साथ सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या अमरावती जिल्ह्यात जोरदार सुरू झाली आहे. याला कारण ठरलं एक कार्यक्रम पत्रिका. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्याची कार्यक्रम पत्रिका आता समोर आली आहे. या पत्रिकेवरनं bachchu kadu यांचा फोटो गायब झालाय, तर एकनाथ शिंदे यांचा फोटो मोठ्या आकारात छापण्यात आलाय. या पत्रिकेमुळे आमदार राजकुमार पटेल शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चेला तोंड फुटलंय. राजकुमार पटेल यांच्या कृतीवर bachchu kadu यांनी त्यांच्या खास शैलीत प्रतिक्रिया दिली आहे.
व्यक्तिगत आपापला राजकीय स्वार्थ असतं, त्यानिमित्तानं ते गेले असेल, त्याची आम्हाला काही पर्वा नाही आहे. त्यांनी आहे तिथं एकदम सुखानं राहावं. पण आम्ही शिंदे साहेबांना जो आत्ता आम्हाला एक घाव केलेला आहे, त्याचे हजारो घाव, त्याच्या बदल्यात आम्ही हजारो घाव देईल. शिंदे गटाला सुद्धा आम्ही या सगळ्या संदर्भात त्यांनी एक खेळी खेळली, आम्ही 10 खेळी खेळू आणि त्याचे परिणाम शिंदे गटाला भोगायला लावू. अशा प्रकारच्या भूमिका निश्चितच समोरच्या काळात घेतल्या जाईल. आम्ही सुद्धा मैत्री कायम ठेवून राजकुमारजीच्या सोबत आमचा उमेदवार दमदारपणे तिथे उभा करू.
अनेक लोक तुम्ही जाणार आहेत असे म्हणतात, काय जातील तुमचे लोक तुम्हाला सोडून?
हां, काही राजकीय हेतून आलेले असतात, काही आर्थिक हेतून आलेले काही लोक असतात. काय होतं आहे का, कार्यकर्त्यामध्ये हौसे नवसे गवसे सगळेच असतात. काही जे विचारानं जुडलेले कार्यकर्ते असते ते जन्मभर राहतात आणि राजकीयदृष्ट्या आलेले लोक इकून तिकून जाणं येणं चालू असतं. कसं आहे, दिव्यांग मंत्रालय दिलं होतं म्हणून आम्ही त्यांचे ऋण आमच्यावर होते, आम्ही ते ठेवतोही डोक्यात. परंतु त्यांनी खेळलेली खेळी त्यांना अतिशय परिणामकारक, तेवढीच त्यांना घातक ठरू शकेल, अशा पद्धतीनं आम्ही समोर जाऊ.
त्यामुळे आता तिसऱ्या आघाडीची तयारी करणाऱ्या bachchu kadu यांना त्यांच्या घरच्याच आघाडीवर अडकून ठेवण्याचे राजकारण जिल्ह्यात सुरू झाले. या राजकारणाला bachchu kadu कसे उत्तर देणार हे लवकरच कळेल. पण या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि लोकमतचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.